थायलंड आणि कंबोडिया यांच्यातला संघर्ष थांबण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. याला कारण ठरलाय तो अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. ट्रम्प यांनी दोन्ही देशांना युद्ध थांबवा असा ज्येष्ठत्वाचा सल्ला दिला आणि या सल्ल्याला दोन्ही देशांनी प्रतिसादही दिलाय. आता दोन्ही देश सोमवारी मलेशियामध्ये वाटाघाटींना सुरुवात करणार आहेत. मात्र हा तंटा सोडवताना ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारत पाकिस्तान संघर्षाचा दाखलाही दिला आणि त्यांच्या मनातली सल अलगद समोर आली. दुसरीकडे थायलंड कंबोडियामध्ये ज्या मंदिरावरून हा संघर्ष पुन्हा उफाळून येतोय तशी अनेक मंदिरं दोन्ही देशांमध्येही आहेत. त्यांचाही या रिपोर्टमधून आढावा घेण्याचा हा एक प्रयत्न. थायलंड-कंबोडिया संघर्ष थांबणार? पुन्हा एकदा ट्रम्प यांची वादात उडी. युद्ध थांबवा, ट्रम्प यांचा दोघांनाही इशारा. थायलंड-कंबोडिया यांच्या संघर्षाचा रविवार हा चौथा दिवस. मात्र शनिवारीच हे युद्ध थांबवा असा जरबेचा इशारा अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प यांनी दोघांना दिला आणि दोन्ही देशांनी वाटाघाटींना तयारी दर्शवत युद्ध थांबवण्याचे संकेत दिले. ट्रम्प यांनी सोशल मीडियावरून या संवादाबाबत अधिक माहिती दिली आहे.
मी नुकतंच कंबोडियाच्या पंतप्रधानांशी बोललोय, तसंच थायलंडच्या हंगामी पंतप्रधानांशी बोललोय. आमचा चांगला संवाद झाला. थायलंडप्रमाणे कंबोडियालाही तात्काळ शस्त्रसंधी हवी आहे आणि शांतताही.
दोघांनाही आपण युद्ध थांबवलं नाही तर व्यापार कराराची बोलणी पुढे नेणार नाही असा दम भरल्याचं ट्रम्प यांनी सांगितलंय. त्यानंतर कंबोडियन पंतप्रधान हुन मनेत यांनी तात्काळ आणि बिनशर्त शस्त्रसंधीसाठी आग्रही असल्याचं म्हटलंय. त्यांनी ट्रम्प आणि थाई पंतप्रधानांमधील संवादालाही पुष्टी दिली. हुन मनेत यांनी जारी केलेल्या निवेदनात ही दोन्ही देशांसाठी चांगली बातमी असल्याचं म्हटलंय. आता पुढील बोलणी कंबोडियन परराष्ट्रमंत्री प्राक सोखोन करतील असंही त्यांनी सांगितलं. अमेरिकन परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्या मध्यस्थीनं ही बोलणी आता पुढे जाणार आहेत. तर थाई पंतप्रधानांनी ट्रम्प यांचे आभार मानले.
आम्हाला दुसऱ्या बाजूकडनं खात्रीशीर कृतींची अपेक्षा आहे असं मी अध्यक्ष ट्रम्प यांना सांगितलंय. जेव्हा दोन्ही बाजूंकडनं संवेदनशीलता दाखवली जाते, प्रामाणिकपणा असतो, तेव्हाच दोन्ही बाजूंनी बोलणी पुढे जाऊ शकतात. तेव्हा संघर्षग्रस्त परिसरातनं सैन्य आणि शस्त्र माघारी बोलवता येतील. सध्या आम्ही तात्पुरती शस्त्रसंधी जाहीर केली आहे, मात्र तरी कंबोडियानं नुकतंच म्हटलं की त्यांच्यावर हल्ला झाला आणि ते आम्हाला त्यासाठी दोषी ठरवत आहेत. हे थांबलं पाहिजे.
रविवारी दोन्ही बाजूंकडून शस्त्रसंधीसाठी तयारी दर्शवण्यात आली आहे. हल्ल्यांची तीव्रताही कमी झाली आहे. दरम्यान गेल्या 4 दिवसांत या संघर्षात 34 जणांचा बळी गेलाय. यात 20 थायलंडच्या तर 11 कंबोडियाच्या नागरिकांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. तर दोन्हीकडील सैनिकांच्या हानीबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. तर सीमावर्ती भागातून सुमारे 1,68,000 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. थायलंडनं 1,31,000 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलंय, तर कंबोडियानं सीमावर्ती गावांमधून 37,000 नागरिकांना घरं सोडण्याच्या सूचना दिल्या आहेत.
हा वाद सुरू झाला तो थायलंड आणि कंबोडियामधील सुमारे 800 किलोमीटरच्या सीमावर्ती भागावरून. याच भागात प्रेह विहियर हे प्राचीन शिवमंदिर आहे, जे कंबोडियाच्या ताब्यात आहे. हे मंदिर थायलंड आणि कंबोडियाच्या सीमेवरील डोंगरेक पर्वतांवर आहे. यात प्रमुख 5 प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वार किंवा गोपुरम दरम्यान 275 मीटरचं मोकळं मैदान आहे. हे प्रवेशद्वार पायऱ्या आणि सज्जांनी जोडले गेलेले आहेत. मंदिराच्या एका प्रवेशद्वारावर शंकराचं वाहन नंदीची प्रतिमा आहे. मंदिराकडे जाणारा प्रमुख रस्ता थायलंडकडून आहे, तर पूर्व आणि पश्चिम रस्ते कंबोडियाशी जोडले गेलेले आहेत. हे मंदिर प्राचीन खमेर साम्राज्याचा पुरावा आहे. 11व्या आणि 12व्या शतकात खमेर राजवट अस्तित्वात होती. कंबोडियन स्वतःला या खमेरचे वंशज मानतात. 1863 ते 1953 या काळात कंबोडियावर फ्रान्सचं राज्य होतं. 1907 मध्ये फ्रान्सकडून कंबोडिया आणि थायलंडच्या सीमेलगत नैसर्गिक जलसीमा निश्चित करण्यात आल्या. यात प्रेह विहियर मंदिर कंबोडियाच्या हद्दीत गेलं. यावर थायलंडनं आक्षेप नोंदवला. 1959 मध्ये मंदिराचा वाद आंतरराष्ट्रीय न्यायालयात गेला. 1962 मध्ये कंबोडियाच्या बाजूने निकाल लागला. थायलंडनं निर्णय स्वीकारला, मात्र मंदिर परिसरावरील हक्क सोडण्यास नकार दिला. 2008 मध्ये कंबोडियाचं मंदिर म्हणून युनेस्कोकडून हेरिटेज दर्जा देण्यात आला. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये अनेक चकमकी झाल्या. 2011 मध्ये वाद पुन्हा आंतरराष्ट्रीय न्यायालयात गेला. 2013 मध्ये पुन्हा एकदा कंबोडियाच्याच बाजूने निकाल देण्यात आला. मात्र तरीही थायलंडला हा निर्णय आजवर मान्य झालेला नाही. दरम्यान दोन्ही देशांमध्ये अशी अनेक प्राचीन मंदिरं आहेत. कंबोडियामधील अंगकोर वाटमधील मंदिर हे जगातील सर्वात मोठं धार्मिक स्थळ मानलं जातं. 12व्या शतकातील हे हिंदू बौद्ध मंदिर आहे. या व्यतिरिक्त कंबोडियामध्ये अंगकोर थोम, बेयोन मंदिर, ता प्रोम, बांतेयश्री अशी मंदिरं आहेत. तर थायलंडमध्येही वाट फ्रा काव, वाट अरुण, वाट फो, वाट चेडिलुंग आणि वाट साकेत, तसंच वाट प्रांग लुआंग, वाट रोंगखुन, वाट महादात अशी मंदिरं आहेत. मात्र प्रेह विहियर हे मंदिर दोन्ही देशांमध्ये प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. आतापर्यंत मंदिरावरून बऱ्याचदा संघर्ष झालेत, मात्र ते क्षणिक ठरलेत. आता जर शस्त्रसंधी झाली तर या मंदिराच्या मुद्द्यावर काही नवे करार किंवा वाटाघाटी होतात का, त्यावरून हा नुकताच सुरू झालेला संघर्ष कधी आणि कसा संपतो यावर या दोन्ही देशांमधील संबंध आणि दक्षिण आशियाई राजकारण अवलंबून असेल. Bureau report, NDTV Marathi.